पवारसाहेबांनी नेते आपल्या सर्वांची ऊर्जा या, या राज्याचे नेते आमचे मार्गदर्शक मोठे दादा दमदार खासदार जयशील भाई मोहित पाटील साहेब उपस्थित असलेले राजा भाऊजी चौरे साहेब शाहजान अनंतप्पा साहेब शंभू साठे आबासाहेब साठे दौलत साठे गुरराज कानाडे ज्यांच्यामुळं सुनील शहा ज्यांच्यामुळं या निवडणुकीत यश आलं ते संजय बाबा कोकाटे भारत बाबा शिंदे भारत नाना पाटील नितीन बापू कापसे बाळासाहेबजी पाटील शिवसेनेचे देशमुख साहेब काँग्रेसचे पाटील साहेब महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष मला मोठ्या प्रमाणामध्ये सहकार्य केलं आणि के गेल्या अनेक वर्षाचा ज्यांचा संघर्ष सुरू होता त्या ज्योतीताई कुलकर्णींचा आज खऱ्या अर्थान ना। शिंदेताई नांदेता कुलकर्णीताई सर्व भगिनींनी या निवडणुकीमध्ये सहकार्य केलं याचबरोबर बाडा असेल पंढरपूर असेल सर्व विभागातल्या पत्रकार बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला सहकार्य केलं कवरेज दिलं आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि ज्यांच्यामुळे आज मला आमदार म्हणून उभा राहता येत आहे ती माझी मायबाप जनता त्या मायबाप जनतेनं एका सामान्य कुटुंबातल्या सामान्य पोराच्या पाठीवरती थाप टाकली आणि सर्व नेते मंडळी एकाला बाजूला गेलेले असताना सामान्य जनता मात्र सामान्य पोराच्या पाठीशी उभं राहून पोराला अंधार केलं ज्या पद्धतीनं आपण सगळेजण बघत होतो काही जण म्हणले कार्यक्रम घेऊन आमदार होते का दिवशी सांगितलं होतं दोन हजार चोवीस ची हंडी फोडणार फोडली नाही सगळ्या सहकार्याच्या साथीनं ज्यांनी ज्यांनी मला त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याची निवडणूक जिंकली आणि त्या दिवशी पासून पंढरपूर तालुक्यातल्या सगळ्या माझ्या सहकार्यांनी ठरवलं की आता आपल्या आम्हाला आमदार करायचं खर तर माराकरांचे खूप मोठे उपकार आहेत कारण दोन वर्ष मंगळवारीला माझ्या सर्व सहकार्यांनी तयारी केली आणि मग वाराकरांची मागणी बघून त्या ठिकाणी गेल्या तीन महिन्यातच माडावासियांनी दिलेला हकेला ओळ करत आम्ही या भागामध्ये येऊन माझ्या सर्व सहकार्याने नी। रात्रीचा दिवस केला कुठं मी पोचलो कुठं माझा सहकारी पोहोचला माझा प्रत्येक त्या ठिकाणी माझा सहकारी प्रत्येकापर्यंत पोचला, पोचला आणि आपल्यापर्यंत जी मला काम करण्याची संधी उपलब्ध दिली रात्रीचा दिवस माझ्या सहकार्याने केला कधी कधी जेवण मिळलं कधी झोप मिळली नाही परंतु त्या सहकार्यांना हा विजय आज समर्पित करतो आज कैला आहे आज मू आज... आज... कैला आणि कर्मवीर औदुंबर अण्णा कर्मवीर औदुंबर मिनिट कर्मवीर अवधुबर अण्णांची आज जयंती एक आहे एकशे एकावी आणि अण्णांच्या जयंतीच्या दिवशी अण्णांचाच आशीर्वाद त्या ठिकाणी माझ्या पाठीशी उभा राहिला भाऊ योगायोगानं <प्थाँगा> मला निवडणुकीमध्ये माझ्या वडिलांवरून बोललं गेलं आज माझ्या वडिलांची देखील जयंती आहे वडिलांचा देखील आशीर्वाद स्वप्न बघितलं होत ते एकवीस वर्षांना आज आपण माडावासियांनी त्या ठिकाणी माडा मतदारसंघातल्या लोकांनी पूर्ण केलं एकवीस वर्ष अविरोधपणे छोट असेल मोठ असेल ग्रामपंचायत पासन सुरू केलेलं विठ्ठल कारखाना आणि आज पहिल्याच निवडणुकीमध्ये विधानसभा मध्ये तीन महिन्यात तीस वर्षाची सत्ता तीस हजाराने त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी गुंतून लावण्यासाठी मतदान रुपये आशीर्वाद दिला मी आपल्या सर्व सहकाऱ्यांना माझ्या सगळ्यांना माझी विनंती आहे ही निवडणूक बहुआ संपली आहे माझी सर्वांना विनंती आहे की गावगाव आपण वाद होणार नाही याची काळजी घ्यावी कुणाशी त्या ठिकाणी वितरण वाट घालू नये कारण यश पचवायचं सगळ्यात अवघड असतं यश पचवता आलं पाहिजे आपल्याला मतदारसंघातल्या मतदारांनी माझा मतदारसंघाच्या विकासासाठी निवडून दिलंय त्यामुळं विकासासाठी निवडून दिलंय त्यामुळं आपण विकासाच्या गोष्टीवरतीच त्या ठिकाणी मतदान मागितलंय मतदान करूया मतदान झालंय आपल्याला लोकांनी आमदार केलंय मी आपल्याला माझी सर्व मतदारांना माझ्या सर्व सहकाऱ्यांना प्रत्येक गावामध्ये गटपट पडलेत आज आपल्याला देखील तीस वर्षाचा आनंद झालाय परंतु हाटाकडे उडवत असताना गुलाल उडवत असताना आपण आपल्या आपल्या जागेवरती सार्वजनिक जागेवरती उडवाव्या विरोधकाच्या दारात जाऊन उडवू नका जेणेकरून वाद निर्माण होतील त्यामुळे आपली संस्कृती आपण जोडून आला मी आपल्याला देखील माहिती आहे की दादा अर्ज महाराज आल्यानंतर समोर आल्यावर मी त्यांच्या देखील दर्शन घेतलं होतं ही संस्कृती जपली पाहिजे आपण कोणत्याही प्रकारे वाद होणार नाही याची काळजी घ्या आपल्याला विजय पचवता आला पाहिजे आणि मी आपल्या सगळ्याला सगळ्यांच्या साक्षीनं सांगतो आज आपण मतदानाला आशीर्वाद देऊन निवडून आमदार केले मी आत्तापासूनच कामाला लागलो उद्या रात्री बारा वाजता आचारसंहिता संपते परवा दिवशी लगेच त्या ठिकाणी सगळ्या बैठका घेऊन कामकाज समजून घेऊन पुढच्या काळात आपण जे जे शब्द दिले ते ते शब्द पूर्ण करण्यासाठी एकही दिवस थांबणार नाही था विजन तुम्हाला येणाऱ्या पाच वर्षात प्रत्यक्षात आणून दाखवेल हा शब्द पुन्हा एकदा देतो जा, जा जा गावाला पाणी पोचायचं पाणी पोचवायचा असेल माड्याच्या शहराच्या सर्वांगीण विकासाच असेल आणि जे मी आपल्याला विजन मांडलं विस्तृत मध्ये मी अधिकीचा वेळ घेत नाही ते सर्व गोष्टी करण्यासाठी माझ्याकडून कुठेही कमी पडणार नाही वेळ आली कोणतंही सरकार असेल त्या सरकारच्या विनंती करेल त्या ठिकाणी आपल्याला दिलेला शब्द त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी कायमस्वरूपी प्रयत्नशील राहून तो पूर्ण करेल हा शब्द पुन्हा एकदा देतो हा प्रसंग हा प्रसंग असा आहे आनंदाचा प्रसंग आहे आज आज हा प्रसंग आनंदाचा आहे आपण आनंद साजरा करू आपण आपल्याला मी एवढंच बोलतो ज्या ज्या बाबतीत आपल्याला सांगितले ते ते प्रामाणिकपणे काम करेल तर काही घेऊ नका निवडणूक संपली हो सगळे त्या ठिकाणी आजारी पडले कोण दावा घेण्यात होत पण मी दुसऱ्या दिवशी मुली टाकून कारखाना चालू केलो आणि आचारसंहिते के मला मला कार्यक्रमाला जाता येत नव्हतं मी बाजूला बसून तो कार्यक्रम पार पडून आज कारखाना चालू झालाय उसाच्या बाबतीत काही काळजी करू नका त्यांच्या गुन्ह्यांना देऊ नका या विश्वासाला तुमच्या सोबत आहे आणि मी आपल्याला एवढीच विनंती करतो की आपण सगळेजण जो माझ्यावरती आशीर्वाद आणि प्रेम दिलंय या प्रेमातून आशीर्वादातून कधीही चुकलाही करणार नाही आणि आपल्या सगळ्याला दिलेला शब्द पाहण्यासाठी एकही मिनिट स्वस्त बसणार नाही एवढा ना शब्द येतो माझ्या मायमाप जनतेनं ज्या पद्धतीनं मला आशीर्वाद दिलाय त्या सर्वांचा हात जोडून मनापासून आभार मानतो आभार मानतो आणि माडा माडावासियांना पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल रेणांगणाचा असेल हे सगळे करण्यासाठी शेतीच्या प्रश्नासाठी आतापासून कामाला लागून काम करेल आणि धक्का दिलाय बाळा जनतेनं तीस हजाराचा धक्का दिलाय आपला अधिक वेळ घेतलाय आपण सगळ्यांनी मला निवडून दिलं आपल्या सर्वांनी काम करून दाखवण्याची संधी दिली छत्रपती शिवाजी महाराजाचा स्वरूप पुत्र इतरच बसवून दाखव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील महात्मा ज्योतिबा फुले असतील अहि ओळकर असतील अण्णाभाऊ साठे असतील महापुरुषांचे आपल्याला महापुरुषांचे पुतळे इथं बसून सगळे ऑफिस आणि सुसज्ज करून आपला विकास प्रेम आशीर्वाद असाच राहावा त्या ठिकाणी कुणालाही कामासाठी पंढरपूरला यायची गरज नाही मी आठवड्यात दोन दिवस तुमच्या आहे राहायलाय आणि कार्यालय न्यायचं नाही माझंच कार्यालय इथं केलंय त्यामुळं मी आपल्या आविरच सेवेत आहे आपल्याला कोणती काही अडचण आली नक्की एक तुमचा मित्र भाऊ मुलगा म्हणून हाक मार कायम आपल्या सेवेत पाच वर्ष आपला एक सेवे करी म्हणून राहील एवढी विनंती करतो आणि मी आपल्या सर्वांना चोरणाला विनंती करतो की खूप वेळ झालेला आहे तर आता इथून पुढं निघताना डायरेक्ट आपण आता आरणच्या देवाला दर्शनाला निघणार आहे तर आता आपण सगळ्यांनी आपापल्या गाड्या घेऊन पुढं निघावं आणि ट्रॅफिक मोकळं करावं त्याच्याशिवाय पुढे जातात जाता येणार नाही लवकरात लवकर आपल्याला पुढं निघायचंय धन्यवाद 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 शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विट ट्विन बंगलोचा औप दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये मनात देणारं महादेवाचं मंदिर मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला नळ सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या सर्व स्टेअर खिडक्या चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट दोन्ही अटाली बाथरूम पंतप्रधान घर नल योजना पूर्णत्वाकडे बाथरूम बेसिन किचन सीपी फिटिंग्स हे जगवार कंपनीचे स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे एक हजार लिटर पाण्याची टाकी दीडशे लिटर सोलर वॉटर हिटर सोबत वॉटर प्युरिफायर प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाटा प्रवेश कंपनी से आकर्षक भक्कम दरवाजा फुटी उंची से सुरक्षित कंपाऊंड मग विचार काय करताय गोविंद च पत्ता गट नंबर पंच्याण्णव हॉटेल अंगण शेजारी साखळी रोड पंढरपूर